नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज जवळपास 31 जुलैची शेवटचाच महिन्याचा दिवस, उद्यापासून ऑगस्ट महिना सुरू होणार. तर जवळपास पावसाळ्याचे 2 महिने उलटून गेले. एप्रिल महिन्यात देखील भरपूर पाऊस झाला आणि या 2 महिन्यात देखील भरपूर पाऊस झाला, परंतु तो व्हेरिएशन होतं पावसामध्ये. काही ठिकाणी खूप पाऊस झाला, काही ठिकाणी आजही कमी पाऊस आहे. तर या 2 महिन्यामध्ये सरासरी इतका IMD ने अंदाज दिलेला होता आणि मॉडेलनुसार देखील पाऊस व्यवस्थित पडला. तर आता पुढचे येणारे जे काही ऑगस्ट आणि सप्टेंबर महिने याच्यात कसा पाऊस असेल त्याचा आपल्याला अंदाज बघायचा. परंतु मागील 24 तासामध्ये राज्यामध्ये बराचसा पाऊस हा आपल्याला कमी झालेला दिसतो. बघा, हा ग्रीन जे बेल्ट दिसतात म्हणजे तुरळक ठिकाणी फक्त पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्येच पाऊस त्या ठिकाणी सक्रिय होता. त्यानंतर नाशिक, पुणे, नगर आणि सातारा ह्या जिल्ह्याच्या पश्चिम भागात फक्त त्या ठिकाणी थोडाफार स्पेल आज आला, पूर्व भागात पाऊस नव्हता. त्यानंतर मराठवाड्याच्या बहुतांश भागात पाऊस त्या ठिकाणी नव्हता, अगदी तुरळक काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. आणि विदर्भाच्या भागात देखील बऱ्याच ठिकाणी आज हलके स्पेल आले, मात्र मोठा पाऊस हा 24 तासात काही झालेला नाही. आता पुढचा पाऊस कसा असेल बघा मित्रांनो, उद्या 1 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस हा कमी झालेला असेल. आता आज अंदाज देताना बऱ्याच कमेंट आल्या व्हिडिओमध्ये, त्याच्यात सांगितलं बऱ्याच लोकांनी की भाऊ नाशिक जिल्ह्याचा सविस्तर अंदाज द्या. तर आता ऑगस्ट आणि सप्टेंबरचा अंदाज पाहून नाशिक जिल्ह्याचा सविस्तर अंदाज मी त्या ठिकाणी देणार आहे. तर मित्रांनो बघा, तर मागील अंदाज आपण बघितला, आता ऑगस्टचा अंदाज बघूया की कसा पाऊस असेल. जून आणि जुलै महिन्यामध्ये सरासरी जर बघितलं तर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये किती पाऊस पडेल, तर जून मध्ये 109% पाऊस पडला. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये 106% पाऊस त्या ठिकाणी पडला. ऑगस्ट महिन्यामध्ये 87% पावसाची शक्यता आहे, कारण पहिल्या पंधरवाड्यात पाऊस कमी असल्यामुळे. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये 123% सर्वात जास्त पाऊस सप्टेंबर महिन्यात पाऊस असेल. हा फॉरकास्ट एक अंदाज आहे, तरी पण त्याच्यामध्ये ॲक्युरेसी ही 70 ते 80% त्या ठिकाणी आहे. बघा मित्रांनो, आता आपण अंदाज बघणार आहोत 1 ते 7 ऑगस्ट वेदर फॉरकास्ट. आता हा अंदाज Bureau of Meteorology Australian weather जे ॲक्सेस मॉडेल आहे त्यांचं, त्याच्यानुसार जो लांबच्या पल्ल्याचा अंदाज आहे तो बघूया आपण की महाराष्ट्रामध्ये साधारणपणे भारतामध्ये कुठल्या विभागात जास्त पाऊस असण्याची शक्यता आहे. आता 1 ते 7 ऑगस्ट या दरम्यान जर अंदाज बघितला तर बघा, अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी कमी पाऊस, बाष्प कमी असेल. महाराष्ट्रावरती देखील 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान कमी पाऊस दिसतो, तो अंदाज मागे सांगितला. अधिक पाऊस हा राजस्थान आणि मान्सून जे ऍक्सेस ऑफ मान्सून ट्रफ म्हणून म्हणतो आपण त्याला, बिहार, उत्तर प्रदेश या भागामध्ये गंगेटिक रिजन त्या भागात पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात देखील 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान सिस्टम तयार होणार नाही, त्यामुळे कमीच पावसाची शक्यता ही दिसते. आता हा जे लाल मार्किंग दिसते ते म्हणजे कमी पाऊस आणि हा ग्रीन पट्टा जास्त अधिक पाऊस, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला सामान्य माणसाला देखील ते लक्षात येईल, जिथे लाल कलर दिसतो तिथे अधिक कमी पाऊस आणि ग्रीन अधिक पाऊस, अधिक पाऊस. आता पुढील आठवडा बघूया. 1 ते 7 अंदाज बघितला आपण. आता 8 ते 15 ऑगस्ट हवामान अंदाज, तर त्याच्यामध्ये बघा आता कसं दिसतंय. तर ह्या ठिकाणी अतिभारी बारिश, या ठिकाणी लो प्रेशर आपण जे बोलतोय मागील 8 दिवसापासून सांगतोय की ह्या ठिकाणी सर्वात आधीच अंदाज दिला होता आपण की ह्या ठिकाणी लो प्रेशर चक्राकार परिस्थिती निर्माण होणार, त्यामुळे इथे अतिभारी बारिश त्या ठिकाणी शक्यता आहे. आता ह्या ठिकाणी अरबी समुद्रात, बंगालच्या उपसागरात देखील सिस्टम नसणार आहे. मात्र दक्षिण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी बघा सातारा, सांगली, कोल्हापूर, नांदेड आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचे चान्सेस हे 8 तारखेपासून वाढत आहे. स्थानिक वातावरण निर्माण होईल आणि खालून लो प्रेशर देखील त्या ठिकाणी असेल. मात्र ह्या जो उत्तर महाराष्ट्राच्या ह्या भागात कमीच पाऊस दिसतो, त्या काळात थोडासा वळीव पावसाची शक्यता दिसते. अरबी समुद्रात देखील पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या 8 ते 15 ऑगस्ट दरम्यान कमीच आहे. फक्त दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस त्या ठिकाणी चांगला दिसतो. ऑगस्ट महिन्याचा तिसरा हप्ता 16 ते 22 ऑगस्ट हवामानाचा अंदाज कसा असेल बघा. जर बघितलं तर मात्र 16 ते 22 ऑगस्ट या दरम्यान जोरदार पाऊस हा महाराष्ट्रावर निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण ह्या ठिकाणी देखील सिस्टम ही लो प्रेशर वरच्या बाजूला सरकतं, त्यामुळे हा ग्रीन पट्टा दिसतोय. या ठिकाणी लो प्रेशर चक्राकार परिस्थिती इथे राहणार आहे 16 तारखेला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्या काळात दक्षिण महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र, फक्त थोडासा नागपूरचा भाग जर सोडला, गडचिरोलीचा हा भाग, इथेच पाऊस कमी दिसतो. मात्र 16 ते 22 ऑगस्टच्या दरम्यानमध्ये जोरदार पाऊस नाशिक हा महाराष्ट्रावरती दिसतो. या ठिकाणी देखील अधिक पाऊस, बंगालच्या उपसागरात लो प्रेशर तयार होते, 2 लो प्रेशर असणार आहे 16 ते 22 ऑगस्टच्या दरम्यान. त्यामुळे लक्षात घ्या, तुमच्या लक्षात 1 ते 7 मध्ये कमी, त्यानंतर 8 ते 15 मध्ये दक्षिण महाराष्ट्रात पाऊस, 16 ते 22 मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस त्या ठिकाणी राहणार. आता ऑगस्टचा शेवटचा हप्ता 23 ते 30 ऑगस्ट दरम्यान कशा पद्धतीचा पाऊस असेल बघा या ठिकाणी. जर बघितलं तर त्यावेळेस मात्र बंगालचा उपसागर अतिशय खवळलेला असेल. त्या ठिकाणी बघा लो प्रेशर तर जोरदार पाऊस शक्यता आहे. त्यानंतर इथे देखील एक सिस्टम त्या ठिकाणी त्या काळात तयार होणार, लो प्रेशर एरिया, म्हणजे साधारणपणे 15 ऑगस्ट नंतर दोन्हीही आठवड्यामध्ये जोरदार पाऊस असेल. त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस दिसतो. या ठिकाणी देखील लो प्रेशर एरिया त्या ठिकाणी तयार होतो. या भागात पाऊस कमी असेल, मात्र मोठ्या भागात महाराष्ट्राच्या त्या ठिकाणी पाऊस असेल. एकंदर 15 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट चांगला पाऊस त्या ठिकाणी आपल्याकडे असण्याची शक्यता हे bureau of meteorology Australian weather त्या ठिकाणी दाखवलं. साधारणपणे 1 ते 31 ऑगस्ट दरम्यान आपण अंदाज बघितलाय, तरी पण एक दुसऱ्या मॉडेलवरून असं दिसतं की साधारणपणे 1 ते 31 ऑगस्टच्या दरम्यानमध्ये या ठिकाणी पावसाच्या शक्यता ह्या जास्त असेल. उत्तर महाराष्ट्राच्या उत्तर भागात देखील शक्यता आहेच, परंतु थोडी कमी दिसते. एकंदर ऑगस्ट महिन्यामध्ये साधारणपणे ह्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसं संपूर्ण महाराष्ट्रातच पाऊस असेल, कारण त्या काळामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होणार आहे. कारण आज जर बघितलं तर आजपासून 7व्या दिवशी म्हणजे 7 ऑगस्टच्या दरम्यानमध्ये टेम्परेचर 7 अंशाने वाढते. आणि बघा, हा अंदाज आता 1 ते 30 सप्टेंबर संपूर्ण ऑगस्टचा अंदाज आपण बघितला. हा डायरेक्टलीच, कारण एक्सटेंड अंदाज असल्यामुळे आपण आठवड्यावाईज काही देणार नाही अंदाज, परंतु साधारणपणे सप्टेंबर महिन्यामध्ये बघा उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा भाग, विदर्भात थोडासा पाऊस कमी दिसतो सप्टेंबरमध्ये मात्र, आणि पुण्यापासून खाली पाऊस कमी दिसतो. मात्र ह्या भागामध्ये या ठिकाणी जो गुजरातचा भाग आहे, गुजरात कराची बंदर आणि ह्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता ह्या सप्टेंबर महिन्यात त्या ठिकाणी आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये. त्या ठिकाणी मात्र गंगेटिक रिजन त्या भागात पाऊस कमी होतो. राजस्थानवर देखील सप्टेंबरमध्ये पाऊस कमी, मात्र खालच्या भागात पाऊस त्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसतो. एकंदर सप्टेंबरचा अंदाज जर बघितला तर चांगल्या पद्धतीचा पाऊस हा उत्तर महाराष्ट्राकरता, नाशिक करता आणि इतर भागाकरता, मराठवाड्याकरता देखील चांगला पाऊस त्या ठिकाणी सप्टेंबर महिन्यात दिसतो. आपण साधारणपणे पुढील 8 दिवसाचा अंदाज, संपूर्ण ऑगस्टचा अंदाज आणि सप्टेंबरचा अंदाज देखील बघितला. तो एक्सटेंड मॉडेल वरून अंदाज होता. आता कमेंट आल्या की नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरता भाऊ तुम्ही फक्त नाशिकचा अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये मी देतो. तर नाशिकचं तसं जर बघितलं तर समुद्र सपाटीपासून हे महाराष्ट्रामध्ये नाशिकचं लोकेशन इथे समुद्र सपाटीपासून 2000 फूट उंचीवर आहे. म्हणजे आपण जे म्हणतो की समुद्र, मुंबईच्या समुद्र किनाऱ्यापासून 2000 फूट इतक्या उंचीवर नाशिक हे शहर त्या ठिकाणी वसलेलं आहे. आता नाशिकचा अंदाज त्या ठिकाणी बघूया आपण. नाशिक जिल्ह्यामध्ये जवळपास 15 तालुके आहेत. पेठ, सुरगाणा, दिंडोरी, नाशिक, इगतपुरी, कळवण, बागलाण, मालेगाव, चांदवड, सिन्नर, निफाड, नांदगाव, येवला, त्र्यंबकेश्वर आणि देवळा असे 15 तालुके त्या ठिकाणी आहेत. तर बघा आता तसं जर विचार करायचा झाला तर भौगोलिक जर बघितलं तर नाशिक जिल्हा हा 18.33 आणि 20.
53 डिग्री अक्षांश आणि रेखांशावरती बसलेला त्या ठिकाणी आहे. तर अक्षांश जर बघितलं तर 73.16 डिग्री आणि 75.16 डिग्री पूर्व रेषेच्या मध्यावर नाशिक वसलेला आहे. आता नाशिक जिल्ह्याचं जर बघितलं मित्रांनो की समुद्र सपाटीपासून उंची देखील आपण बघितली की 565 मीटर, जवळपास 2000 च्या आसपास, 1800-2000 फूट इतकं उंचीवर नाशिक जिल्हा आहे. आता नाशिक जिल्ह्यात जर तसं जर बघितलं तर चार प्रकारच्या डोंगर रांगा त्या ठिकाणी आढळतात. बघा, या ठिकाणी त्र्यंबकेश्वरच्या आसपास या त्र्यंबकेश्वर आणि ब्रह्मगिरी ही जी पर्वतरांग त्या ठिकाणी आहे. त्यानंतर इकडे बागलांकडे जर गेलं तर या ठिकाणी सालबारी आणि ढोलबारी त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील महाराष्ट्रामधील 2 नंबरचं जे साल्हेर पर्वत शृंखला आहे ती बागलांमध्ये, बागलांच्या बॉर्डरला त्या ठिकाणी येते. तर बघा, आणि त्यानंतर दुसरी जी आहे अजिंठा सातमाळा डोंगर रांग, रामशेज किल्ल्यापासून सुरू होणारी, रामशेज किल्ल्यापासून जी सुरू होते डोंगर रांग, तर ही डोंगर रांग साधारणपणे दिंडोरी तालुक्याच्या उत्तर बाजूने कळवणच्या ह्या विभागणारी अशी चांदवड आणि देवळ्याला बॉर्डर आखणारी चांदवडपर्यंत येऊन ती पूर्व पश्चिम येते. त्यानंतर चांदवड पर्यंत आडवी होते आणि ह्या भागात जाते ती साधारणपणे अनकाई किल्ल्यापर्यंत. अशा पद्धतीनं जी डोंगर रांग आहे, तर ही डोंगर रांग साधारणपणे तापीचं खोरं आणि ह्या ठिकाणी गोदावरीचं खोरं, म्हणजे साधारणपणे गोदावरी नदीचं खोरं आणि तापी नदीचं खोरं अशा पद्धतीनं साधारणपणे डोंगर रांगांची रचना आहे. त्यामुळे विविधता इतकी आहे की सुरगाणा, पेठ, त्र्यंबक आणि इगतपुरी ह्या भागामध्ये हा कोकणाला लगत असलेले जे जिल्हे तेथील रचना देखील तशीच आहे. झाडांची रचना अगदी सर्वच जी रचना ती कोकणाच्याच मिळती जुळती त्या ठिकाणी दिसते. आणि पर्जन्यमान देखील कसं आहे ते आपण आता बघूया. बघा मित्रांनो, तुम्हाला नाशिक जिल्ह्यातील डोंगर रांगा सांगितल्या मी, तर चार प्रकारच्या डोंगर रांगा आहेत. सालबारी, ढोलबारी, त्या ठिकाणी मांगी तुंगी आणि साल्हेर किल्ला तो एक भाग, पूर्वेला अनकाई किल्ला, त्र्यंबकेश्वर आणि ब्रह्मगिरी पर्वत शृंखला आणि अजिंठा सातमाळा, या सगळ्या सह्याद्रीच्याच रांगा आहे, पण त्या उपनाव त्या ठिकाणी दिलेले आहे. बघा मित्रांनो, आता जर बघितलं तर सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी आणि घोटी आणि दिंडोरी या भागात किती पाऊस पडतो आणि पूर्व भागाला किती पाऊस पडतो, तसं जर विचार केलं तर मला पूर्व भागातले लोक कॉल करतात की भाऊ पाऊसच नाही त्या ठिकाणी. आज अशी परिस्थिती आहे नाशिक जिल्ह्यात की त्या ठिकाणी अत्यल्प पाऊस आहे. आतापर्यंत 2 महिन्यामध्ये नाशिक जिल्ह्यात किती पाऊस झाला बघूया आता आपण, <clears throat> तालुका वाईज त्या ठिकाणी बघूया. सुरगाण्यामध्ये 1800 मिलीमीटर पाऊस झाला 2 महिन्यामध्ये, त्याच्यात इन्क्लूड एप्रिलचा पाऊस देखील ऍड आहे.
पेठमध्ये 1900 मिलीमीटर पाऊस झाला. त्र्यंबकेश्वरमध्ये 2100 मिलीमीटर पाऊस झाला. त्यानंतर इगतपुरीमध्ये 2100 मिलीमीटर पाऊस झाला. याच्यामुळे दारणा जो ज्यांना जे धरण आहे, समजा इगतपुरीमध्ये जे 6 धरण आहे किंवा नाशिकमध्ये जे 4 धरण आहे, दिंडोरीमध्ये जे 7 धरण आहे, 6-7 धरण आहे, तर हे धरणं फुल झाले, ओव्हरफ्लो झाले. तर याचं कारण असं की ह्या भागात हा झालेला प्रचंड पाऊस. तर आता बघा, दिंडोरीमध्ये पश्चिम बाजूला 1600 मिलीमीटर पाऊस झाला दिंडोरी, आणि दिंडोरीच्या पूर्व भागामध्ये 1100 मिलीमीटर पाऊस झाला त्या ठिकाणी. कळवणच्या पश्चिम भागामध्ये 988 मिलीमीटर पाऊस झाला आणि पूर्व भागात 450 मिलीमीटर इतका कमी पाऊस आहे पूर्वेला. बागलांमध्ये फार मोठं व्हेरिएशन आहे. सटाण्यामध्ये 450 मिलीमीटर पाऊस हा पश्चिमेला आहे, अगदी डांग सौंदर्य वगैरे भागात पश्चिम, आणि बागलांच्या पूर्व बाजूला पाऊस कमी आहे. अगदी ते लोक सतत कॉल करतात. 250 मिलीमीटर पाऊस हा इन्क्लूड त्याच्यामध्ये एप्रिलचा पाऊस जर ऍड केला तर म्हणजे खूपच पाऊस कमी झालेला आहे. आता देवळ्यामध्ये बघा 450 मिलीमीटर पाऊस पश्चिम बाजूला आणि पूर्व भागात 270 मिलीमीटर पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. चांदवडचा जर विचार केला, चांदवडच्या पश्चिम भागामध्ये 980 मिलीमीटर पाऊस झाला आणि चांदवडच्या पूर्व भागामध्ये त्या ठिकाणी फक्त 650 मिलीमीटरहून कमी पाऊस झाला, म्हणजे तरी बरा इतर तालुक्यांच्या पूर्व भागाच्या तुलनेत. आता निफाडमध्ये 1000 मिलीमीटर पाऊस पश्चिम बाजूला दिसतो नाशिक लगत, आणि पूर्वेला 450 मिलीमीटर पाऊस निफाड तालुक्याच्या पूर्वेला झाला. नाशिक तालुक्याला 1400 मिलीमीटर पाऊस पश्चिम बाजूला आहे आणि पूर्वेला 1200 मिलीमीटर पाऊस. सिन्नरमध्ये बघा 980 मिलीमीटर पाऊस हा इगतपुरी साईडला पश्चिम बाजूला आहे, तर सिन्नरच्या पूर्व भागामध्ये अतिशय अत्यल्प पाऊस आहे. दोडी, दापूर जे गाव आहे आज पाथरे वगैरे त्या भागामध्ये 240 मिलीमीटर पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. आता येवल्यामध्ये जर बघितलं तर येवल्यामध्ये चांगला पाऊस त्या ठिकाणी झालाय, तर 650 मिलीमीटर पाऊस, परंतु येवल्याच्या पूर्व भागात हा अतिशय कमी पाऊस आहे, 250 मिलीमीटर पाऊस. तर काही ठिकाणी येवल्याच्या गावांमध्ये 1000 मिलीमीटर पाऊस देखील त्या ठिकाणी झालेला आहे. लक्षात घ्या, येवल्यात देखील चांगला पाऊस पूर्व भागाच्या तुलनेत त्या ठिकाणी झाला. सिन्नरमध्ये काही ठिकाणी 1000 मिलीमीटर पाऊस झालाय, सगळीकडे नाही. ॲव्हरेजली जर बघितलं तर पश्चिम भागामध्ये हा 3000 मिलीमीटर पाऊस वार्षिक पर्जन्य असतं आणि मध्य भागामध्ये 1200 मिलीमीटर पाऊस हा नाशिक जिल्ह्यात होतो आणि पूर्व भागामध्ये 650 मिलीमीटर पाऊस हा ॲव्हरेजली होतो. पावसाळ्याचे 2 महिने उलटून गेले, अजून 2 महिने बाकी आहे, त्याच्यामुळे घाबरायचं काम नाही. जवळपास नाशिक जिल्ह्यातील सगळी धरणं भरली, फक्त नागासाक्या जर सोडलं तर बरीचशी धरणं जवळजवळ 99% धरणं त्या ठिकाणी भरलेली आहेत. आता हे असं पर्जन्य साधारण नाशिक जिल्ह्याच्या या बाजूला गुजरात, इकडे धुळे, नंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि इकडे ठाणे आणि पालघर अशा आपल्या आसपासचे जे काही जिल्हे आहेत. आणि सांगा तुम्ही याच्यावरून विचार करा की जर ह्या बाजूला 2100 मिलीमीटर पाऊस होतो आणि पूर्व बाजूला 250 मिलीमीटर पाऊस होतो. अंतर किती आहे नांदगावचं बघा, 200 मिलीमीटर. हे जे अंतर आहे ह्या अंतरामध्ये साधारणपणे हे अंतर पूर्व पश्चिम हे जे अंतर जे आहे 150 किलोमीटरच्या आसपासचं अंतर आहे. या 150 किलोमीटर मध्ये इतकं व्हेरिएशन आहे. त्यामुळे म्हणून सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी आणि ठाणे या भागामध्ये अतिशय पर्जन्य जबरदस्त पाऊस असतो. मध्य भागामध्ये बागलांचा पश्चिम भाग, कळवणचा पश्चिम भाग, चांदवडचा पश्चिम भाग, निफाडचा पश्चिम भाग, पश्चिम मध्य भाग, सिन्नरचा पश्चिम भाग याच्यामध्ये पाऊस हा मध्यम स्वरूपाचा परंतु चांगला पाऊस होतो. आणि ह्याच तालुक्याच्या बागलांच्या पूर्व भागामध्ये मालेगाव, नांदगाव, मनमाड, येवला आणि सिन्नरचा पूर्व भाग हा पर्जन्य छायेचा प्रदेश असतो. बघा, तसं जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचे 16 पट्टे आहेत त्या ठिकाणी. या पट्ट्यांमध्ये सतत पाऊस चालू असतो. आता त्याचे पट्टे देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर कुठल्या पट्ट्यामध्ये सतत झड स्वरूपाचा पाऊस असतो. नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सटाणे भागात छोटे छोटे डोंगर रांगा भरपूर आहे. ह्याच्या सातमाळा डोंगर रांगा आहे, सात माळा म्हणतो आपण त्याला. तर त्या डोंगर रांगा असल्यामुळे त्या ठिकाणी पाऊस हा झड स्वरूपाचा चालू असतो. तर डोंगर रांगा ज्या आहेत, ही जी डोंगर रांग आहे पूर्वेपासून चांदवडच्या बॉर्डर होऊन जाते, या डोंगर रांगा सतत पाऊस पडत असतो. त्याच्यामुळे पावसात फार व्हेरिएशन आहे. तिथं जर 980 मिलीमीटर पाऊस पडत असेल तर चांदवडच्या ह्या भागामध्ये कदाचित 500 मिलीमीटर पाऊस पडत असेल. म्हणजे हा त्या ठिकाणी फरक असतो. म्हणून मित्रांनो बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये अंदाज देताना इतर जिल्ह्यासारखं नाहीये. नाशिक हा पश्चिम घाटावर वसलेला आहे, म्हणजे ह्या बाजूला ज्या सह्याद्रीच्या उंचच उंच रांगा आहे. कारण पालघर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या कोकणाचा जो काही समुद्र किनारा आहे त्या समुद्र किनाऱ्यानंतर सह्याद्रीच्या मोठ्या मोठ्या रांगा आहे त्या ठिकाणी. आणि या उंचच उंच रांगा क्रॉस केल्यानंतर 7 गोव्यापर्यंत 7 बाऱ्या आहे. जसं आपण म्हणतो त्याला घाट, 7 घाट आहे. कसारा घाट, आंबोली घाट, आंबा घाट, कुंभारली घाट, असे जे घाट आहे हे घाट ओलांडून जे काही जिल्हे त्याच्यामध्ये मग नाशिकचा समावेश आहे, नगरचा पश्चिम समावेश आहे, पुण्याचा समावेश आहे, त्यानंतर साताऱ्याचा समावेश आहे, पोलादपूर आपण जे म्हणतो महाबळेश्वर वगैरे. तर ह्या जिल्ह्यांच्या पश्चिम भागात पाऊस भरपूरच पडतो. म्हणून सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर, घोटी, इगतपुरी या भागात चांगला पाऊस पडतो. सतत झड स्वरूपाचा पाऊस चालू असतो. त्यामुळे हे लोक म्हणतात भाऊ पाऊस कधी उघडेल, कारण अर्थात त्या भागातील पिकांची रचना देखील नागली वरई असते. परंतु एक सांगावंसं वाटतं की हा जो बेल्ट आहे, आता बघा कळवणचा पश्चिम भाग, दिंडोरी आणि नाशिक याच्यामध्ये जबरदस्त प्रमाणात भाजीपाला पिकतो. त्यानंतर त्याच्यामध्ये द्राक्षाचं मोठं प्रमाण असतं. परंतु पाऊस यंदा इतका पाऊस झाला की द्राक्षाचं मोठं नुकसान या भागात त्या ठिकाणी झालेलं आहे दिंडोरीच्या पट्ट्यामध्ये. कारण हा कोकणामध्ये जो पाऊस होतो तो ह्या ठिकाणी पाऊस आतापर्यंतच 1000 मिलीमीटर क्रॉस होऊन गेला. म्हणून नाशिक जिल्ह्याच्या ह्या भागामध्ये लोकांना अतिशय त्रास त्या ठिकाणी भाजीपाल्यात होतोय आणि होणार 2 महिन्यात कदाचित पुढच्या, कारण एक्सटेंड फॉरकास्ट मॉडेल दाखवतं की हेवी रेनफॉल होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्यानंतर हा भाग चांदवड निफाड ह्या भागात देखील द्राक्ष बागा भरपूर आहे, कांद्याचा बेल्ट आहे, भाजीपाला टोमॅटो भरपूर पिकतं, परंतु ह्या भागामध्ये देखील चांगला पाऊस 970-80 मिलीमीटर पाऊस त्या ठिकाणी झाला. आता पूर्व भाग जो आहे हा जो कांद्याचा बेल्ट आहे या ठिकाणी सोयाबीन मका भरपूर पिकते, या बाजूला द्राक्ष बागा जरी कमी असल्या परंतु अत्यल्प पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये पिकं त्या ठिकाणी चांगली आहेत, परंतु मालेगावच्या भागामध्ये देखील मध्ये पिकं सुकायला लागली होती, अगदी कमीच आहे. परंतु मित्रांनो बघा, याला सगळं ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट आहे. पर्जन्याचं जे काही वितरण आहे हे निसर्गाकडूनच त्या ठिकाणी असमतोल दिसतो, म्हणून पूर्व भागातील लोक नाराज होतात, पश्चिम भागातील लोक म्हणतात की भाऊ पूर्ण पिकं सडून गेली. म्हणजे अशा पद्धतीचं व्हेरिएशन आपल्या जिल्ह्यात त्या ठिकाणी दिसतं. म्हणून मराठवाड्याच्या एखाद्या जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर सारखा पाऊस असतो, तसं आपल्याकडे पावसाचं फार व्हेरिएशन आहे, कारण हा पश्चिम घाटावर असलेला जिल्हा आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नाशिकला उद्यापासून थोडंसं पर्जन्य आपल्याकडे पाऊस कमी झालाय, 1 तारखेपासून बराचसा पाऊस कमी होऊन जाईल. 1 ते 8च्या दरम्यानमध्ये नाशिकच्या पश्चिम भागात सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी इकडे मात्र हलके स्पेल येत राहतील दिवसातून, परंतु इंटेन्सिटी कमी होईल, परंतु येत राहतील 3 तारखेपर्यंत. दिंडोरीच्या पश्चिम भागातही थोड्याफार शक्यता आहे, परंतु 3 तारखेपासून ते 8-9 तारखेपासून पर्यंत नाशिक जिल्ह्यात बराचसा पाऊस कमी होऊन जाईल, ढगाळ वातावरण राहील आणि त्या ठिकाणी ऊन देखील आपल्याला भेटणार आहे. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. व्हिडिओ थोडा मोठा झाला, परंतु राज्यातीलही शेतकऱ्यांना अंदाज द्यायचा असतो आणि अजून जर असाच प्रकारे इतर जिल्ह्यांचा जर अंदाज घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये टाका की भाऊ आमच्या जिल्ह्यांना पण असा सविस्तर डोंगर रांगा, भौगोलिक रचना आणि पीक पाण्याच्या ज्या पद्धती, अशा पद्धतीने आपण प्रत्येक जिल्ह्याचा अंदाज देऊ आणि संपूर्ण महाराष्ट्राचाही त्या ठिकाणी अंदाज देऊ. हा अंदाज जर सगळ्यांना त्या ठिकाणी आवडला असेल तर आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. तुमचं सहकार्य मागच्या व्हिडिओमध्ये जवळपास 1300 सबस्क्रायबर त्या ठिकाणी आपल्याला त्या व्हिडिओमध्ये भेटले, कारण जे काही आपल्या हवामान अंदाजावर प्रेम करणारे जे लोक आहे त्यांचं मी त्या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी माझा चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब केला. अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत येण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.